मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई कोलकाता एक्सप्रेसवेबद्दल जाणून घेणार आहोत. सध्या मुंबई ते कोलकाता थेट एक्सप्रेसवे बांधला जात नाही आहे, पण पुढील 3 ते 4 वर्षात हे 4 वेगवेगळ्या एक्सप्रेसवेद्वारे जोडलं जाणार आहे. चला तर मग या 4 एक्सप्रेसवेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. पहिला आहे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग. हा 710 किलोमीटरचा 6 लेन एक्सप्रेसवे आहे. या द्रुतगती मार्गाचा बराचसा भाग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे आणि उर्वरित भागाचे काम वेगाने सुरू आहे. हा मार्ग पूर्ण झाल्यावर मुंबई आणि नागपूर दरम्यानचा प्रवास सुलभ होईल. समृद्धी महामार्गामुळे प्रवासाचा वेळ लक्षणीय घटणार आहे, त्यामुळे व्यावसायिक आणि सामान्य प्रवाशांसाठीही फायदेशीर ठरणार आहे. दुसरा मार्ग आहे नागपूर भंडारा गोंदिया द्रुतगती मार्ग. हा सुमारे 127 किलोमीटरचा मार्ग असून नागपूर ते भंडारा मार्गे गोंदियापर्यंत बांधला जात आहे. याचे भूसंपादन जवळपास पूर्ण झालं असून निविदा प्रक्रिया सुरू आहे. हा मार्ग एकूण 4 पॅकेजमध्ये बांधला जाणार आहे. बांधकाम कंपनीची निवड झाली की या वर्षाच्या अखेरीसच बांधकामाला सुरुवात होणार आहे आणि हा मार्ग 2027 पर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तिसरा मार्ग आहे रायपूर रांची धनबाद इकॉनॉमिक कॉरिडॉर. हा सुमारे 700 किलोमीटर लांबीचा कॉरिडॉर ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड सेक्शनमध्ये विभागलेला आहे. याचे काम वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सुरू आहे. छत्तीसगडमध्ये रायपूर आणि बिलासपूर दरम्यान 4 ते 6 लेनचा मार्ग आधीच तयार आहे. बिलासपूरमधील दरीघाटाजवळून खरा एक्सप्रेसवे सुरू होत आहे. बिलासपूर ते कोरबा या द्रुतगती मार्गावर बरेच काम झाले आहे. हा आर्थिक कॉरिडॉर कोरबाच्या पलीकडे रांची आणि बोकारो मार्गे धनबाद जवळ म्हणजेच दिल्ली कोलकाता महामार्गापर्यंत बांधला जाणार आहे. शेवटचा मार्ग आहे वाराणसी कोलकाता द्रुतगती मार्ग. हा 6 लेन प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवे असेल. या द्रुतगती मार्गातील भूसंपादन जवळपास पूर्ण झाले आहे. बऱ्याचशा पॅकेजेससाठी निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली आहे. काही विभागांमध्ये या द्रुतगती मार्गासाठी जमिनीवर बांधकाम सुद्धा सुरू झालं आहे. उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडच्या varanasi kolkata expressway विभागात एकूण 13 पॅकेजेस आहेत आणि जवळपास सर्व पॅकेजेसमध्ये निविदा काढल्या गेल्या आहेत. बांधकाम कंपनीची सुद्धा निवड झाली आहे, पण या एक्सप्रेसवेच्या पश्चिम बंगाल विभागात अजूनही भूसंपादन बाकी आहे. याचा अर्थ इतर राज्यांच्या तुलनेमध्ये पश्चिम बंगालमधील वाराणसी कोलकाता एक्सप्रेसवेचं काम अतिशय धीम्या गतीनं चालू आहे. वाराणसी ते कोलकाता 2027 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे आणि त्यानंतर मुंबई ते कोलकाता मार्गे नागपूर, रायपूर आणि रांची असा एक्सप्रेसवेचा संपूर्ण कॉरिडॉर होईल. हे 4 महामार्ग एकमेकांशी जोडतीलच, पण सध्या महाराष्ट्रातील गोंदिया आणि छत्तीसगडमधील रायपूर दरम्यान एकही द्रुतगती मार्ग नाही आहे. पण लवकरच या विभागामध्ये सुद्धा एक्सप्रेसवे मंजूर होईल आणि त्यानंतर मुंबई ते कोलकाता असा हायवे बनेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची हायवेबद्दलची दृष्टी महत्त्वाची आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये अनेक हायवे विकसित करण्यात आले आहेत. त्यांचे उद्दिष्ट आहे की देशभरामधील सगळी प्रमुख शहरे आणि आर्थिक केंद्रे उच्च दर्जाच्या हायवेंनी जोडणे, ज्यामुळे वाहतूक सुलभ होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल. तर हे होते मुंबई कोलकाता थेट एक्सप्रेसवेचे 4 महत्त्वाचे टप्पे. या 4 मार्गांमुळे मुंबई ते कोलकाता प्रवास आणखी सोपा आणि जलद होईल. तसंच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेप्रमाणेच हा मार्गसुद्धा भारताच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल.